सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट सांगते. गोष्ट लिहिलेली आहे सुनील गोबुरे यांनी आणि गोष्टीचं नाव आहे शेवटची गणेश मूर्ती. शेवटची गणेश मूर्ती. त्या गणेश मूर्ती विक्रीच्या स्टॉलमध्ये तो आज सातव्यांदा आला होता. जुनाटसा कोणत्या तरी मंडळाचा कदाचित फुकटच मिळालेला टी शर्ट आणि साधी कॉटनची मळलेली पॅन्ट असा त्याचा पेहराव होता. दरवेळी तो यायचा त्या कमळावर बसलेल्या शाडूच्या गणेश मूर्ती ज्या रॅकवर ठेवलेल्या होत्या तिथे तो जायचा. बराच वेळ त्या मूर्तींकडे देहभान विस विसरून बघायचा. मग किंमत विचारायचा, कितना को दिया गणेशजी? दरवेळी दुकानातला मुलगा त्याला सांगायचा, अंकल साडे छे सौ रुपये, सिक्स हंड्रेड फिफ्टी दे दूँ? तीच किंमत असूनही तो प्रत्येक वेळी अय्यो इतना असं स्वतःशीच म्हणायचा. खिशात हात घालून काहीतरी चाचपायचा आणि पुन्हा एकदा त्या गणेश मूर्तींकडे डोळे भरून पाहून उदासपणे बाहेर पडायचा. बाजूच्या चौकात भाजी विकायचा तर तो रात्री गाडी त्या चौकातून ढकलत आपल्या एका खोलीच्या घराकडे आपल्या आठ वर्षाच्या पोराला गाडीवर बसवून जायचा. रात्री गाड्यावर उरलेल्या थोड्याफार भाजीचा अजिबात भाव न करता जे गिऱ्हाईक येईल, अगदी निघताना येईल, त्याला तो ती भाजी विकून टाकायचा. दुसऱ्या दिवशी जी भाजी जवळपास खराबच होणार ती कमी किमतीत का होईना कोणाच्या तरी पोटात जावी एवढीच त्याची माफक अपेक्षा असायची. गणेश चतुर्थीच्या दिवशी दुकानातले सगळे गणपती तर खरेदी होत नाहीत. जसा दिवस पुढे सरकेल तसा त्या मूर्तीचा भाव देखील भाजीप्रमाणे कमी होईल अशी भाबडी अपेक्षा ठेवून तो त्या गणेश मूर्तीच्या स्टॉलमध्ये दिवसभर येऊन किंमत विचारून जात होता. आता त्याला जाताना पाहून दिवसभरात पहिल्यांदाच स्टॉलवर आलेले दुकानाचे मालक आनंदराव त्यांनी स्टॉलवर विक्री करणाऱ्या त्या मुलाला बोलावून घेतलं आणि विचारलं, रवी, काय रे, मूर्ती पसंत नाही पडली का त्याला? तसाच गेला तो मूर्ती न घेता. अहो काका, नुसता टाइमपास माणूस आहे. सकाळपासून सहा सात वेळा स्टॉलवर येऊन गेलाय. ती कमलारूढ मूर्ती कितीला हे विचारतो आणि आम्ही किंमत सांगितली की चेहरा बारीक करून निघून जातो. अरे मग विचारायचंच की त्याच्याकडे किती पैसे आहेत. अहो काका, त्याच्या अवतारावरून वाटतं का तुम्हाला की त्याच्याकडे साडेसहाशे रुपये असतील म्हणून? फाटका माणूस आहे.
उगीच येऊन स्टॉल फिरून किंमत विचारून जातो. मला तर वाटतं की चोर बीर तर नसेल ना? रवी म्हणाला. नाही रे रवी, जेवढी माणसाची पारख मला आहे त्यावरून मला वाटत नाही की तो चोर आहे. हां, पण गरीब मात्र जरूर आहे. तेवढ्यात काहीतरी आठवून आनंदराव म्हणाले, अरे हो, आत्ता आठवलं. हा माणूस इथेच वीरबाजी चौकात स्टेट बँकेच्या समोर भाजीचा गाडा लावतो. अरे मागच्या महिन्यात रात्री नऊ वाजता मी जेवण करून रात्री फिरायला चाललो होतो तेव्हा याच्याकडे थोडी भाजी घेतली. मग फिरून तिथून माघारी घराकडे जाताना यानं मला परत बोलावून त्याच्याकडची सगळी भाजी फक्त दहा रुपयात देऊ केली. जवळजवळ शंभर एक रुपयाची भाजी होती. मी नको म्हटलं तरी ऐकेना. मग मीच विचार केला की याचं हातावरचं पोट, कशाला त्याचं नुकसान करा, म्हणून मी शंभर रुपये काढून दिले. पण आश्चर्य म्हणजे त्याने दहा रुपयांच्या वर एक पैसाही घेतला नाही. मला अजूनही आठवतंय, तो म्हणाला होता, साहब पेट भरने के लिए जितना चाहिए उतना तो आज कमा लिया, बस आपसे ज़्यादा पैसा मिलेगा तो पाप लगेगा. आनंदराव स्वतःशीच हसले. हा किस्सा ऐकून अचंबित झालेला रवी आणि दुकानातली बाकी मुलं परत स्टॉलवर आलेल्या इतर लोकांकडे वळली. रात्रीचे साडेनऊ वाजता गणेश मूर्ती नेणारी शेवटच्या गणेश मंडळाची मुलं येऊन मूर्ती घेऊन गेली आणि आनंदरावांनी पोरांना आवरायला घ्यायला सांगितलं. दुकानाच्या बाहेरच्या पॅन्डॉलमध्ये ठेवलेल्या मूर्ती, रॅक, टेबल, खुर्च्या सगळं आत दुकानात आणू लागले. कमलारूढ गणेशाची मूर्ती, तिला आज खूपच मागणी होती. तब्बल पन्नास मूर्ती विकल्या गेल्या होत्या. त्या केवळ एकच मूर्ती शिल्लक राहिली होती. काही सामान न्यायला बाहेर येत आनंदरावांची नजर रस्त्यावर गेली. रस्त्यावर तोच भाजीवाला आपला गाडा आणि मुलाला घेऊन बाहेरून आत दुकानात पाहत होता. आनंदरावांनी त्याला पाहिलं तसा तो बावचळला आणि पोराला पाठीवर हलकीच थाप मारून चल चल असं म्हणत पुढे निघाला. आनंदरावांनी पटकन पुढे होत त्या भाजीवाल्याला हाक दिली, ओ अण्णा, इधर आओ. अण्णा जागेवरच थांबला. गाडा एका बाजूला लावून भाजीवाला अण्णा आपल्या पोराला हाताशी धरून त्यांच्यासमोर आला. आओ अंदर आओ असं म्हणत आनंदराव त्या दोघांना आत घेऊन आले. त्याची नजर भिरभिरत त्या कमलारूढ गणेशाच्या एकमेव मूर्तीवर जाऊन थांबली. त्याच्या नजरेत एक वेगळीच भक्ती आनंदरावांना दिसली. त्यांनी रवीला सांगितलं, रवी, ती मूर्ती घेऊन ये. रवी ती कमलारूढ गणेशाची दुकानात उरलेली एकमेव मूर्ती घेऊन आला.
अरे अण्णा, गणपति के बिना कैसे घर जाओगे? सात बार मेरे दुकान में आके गए, लेकिन मूर्ति नहीं खरीदी. ये मुझे नहीं चलेगा, तुम्हें ये मूर्ति अब खरीदनी ही पड़ेगी. बोलो क्या करते हो? भाजीवाला अण्णा घाबरला. असं सारखं दुकानात येऊन आपण चूक केली हे त्याला जाणवलं. सॉरी सर, गलती हो गया. मेरा पास तो इतना पैसा नहीं, मतलब है लेकिन कल का माल खरीदने के लिए वो चाहिए ना. वो मैं सब्जी बेचता तो सुबह छः बजे मंडी में जाके भाजी लेना पड़ता. सॉरी, जाता मैं. असं म्हणून पोराचा हात धरून अण्णा निघाला. पण आनंदरावांनी त्याचा हात पकडला. नहीं, गणपति तो तुमको घर ले जाना ही पड़ेगा, वरना मैं पुलिस को बुलाता. देखो. पोलीसचं नाव ऐकल्यावर तो पार गांगरून गेला. तो गडबडून म्हणाला, नहीं मैं लेता ये मूर्ति, मैं लेता, कितना देना मूर्ति का? त्याने खिशात हात घालून आपली दिवसभराची सारी कमाई बाहेर काढली. आनंदराव हसत त्याला म्हणाले, दस रुपये. त्या दिवशी घरी जाताना भाजीवाल्या अण्णाच्या चेहऱ्यावर केवळ अवर्णनीय आनंद होता आणि अण्णाच्या गाड्यावर बसलेल्या त्याच्या मुलाच्या मांडीवर होती ती आनंदरावांच्या दुकानातली त्या दिवशी विकली गेलेली प्रसन्न श्वेतवर्णी आणि कमलारूढ नव्या शार भगव्या वस्त्रात झाकलेली अशी ती शेवटची गणेश मूर्ती. मंडळी, आवडली ना गोष्ट? छान आहे की नाही? खरंच जिथे भाव असतो ना तिथे आपल्याला मार्गही सापडतो आणि चांगली माणसं या दुनियेत काही कमी नाही आहेत. आपण फक्त आठवायचं, विचार करायचा, आपली चांगली जी कृती आपण केलेली असते ना त्याचं ती परतून आपल्याकडे येतेच येते. तर उद्या पुन्हा अशा एखाद्या छान गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.